नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. जस्ट उठलोय, पहाटेचे 4:30 वाजलेत. मॅडम उठणार होते 3:30 वाजता, 4:30.
मी अलाराम 3:30चाच लावला होता, तो वाजला 4:30ला.
<laughs> तर चला आता निघूया फटाफट, 5 वाजता तरी निघूया. बबल्या आंघोळीला गेले, फटाफट आम्ही आवरतो, डायरेक्ट जाताना भेटूया. तर मंडळी आत्ता आम्ही चाललोय आमच्या गावी म्हणजेच धामणीला, माझ्या मावस भावाच्या लग्नाला. आणि इकडे बघा तयारी चालली, मस्त गाडी सगळी पॅकिंग वगैरे, सामान किती आले. नवरदेवाचं पण सामान इकडेच आहे सगळं. आमच्या गाडीत पूर्ण पॅक झाली गाडी. चला गणपती बाप्पा
मोरया.
A few hours later.
आला लोणावळ्याच्या पुढे आलोय आणि इकडे फूड कोर्टला थांबलोय आम्ही. भूक लागले, सकाळचा नाश्ता करूया इकडेच आता. स्टार ढाबा.
बस पोहे घेऊया नाही.
हा, सो पोहे आलेले आहेत, चांगले आहेत ना, मस्त आहे.
छान आहे त्यांनी पोहे.
A few hours later.
Finally विट्यामध्ये पोहोचलोय आणि विट्यातून आता घरी चाललोय धामणीच्या दिशेने. सो चला आता धामणीत जाऊन मम्मी पप्पांना भेटूया. त्यांना पण सांगितलं आम्ही तिथं जेवण करणार आहे मम्मी. सो भूक पण लागली. चला भरपूर दिवसातून मम्मीच्या हातचं खायचं.
मम्मीच्या हातचं, येस, आईच्या हातचं जेवायचं आहे. मगाशी फोन केला होता आम्ही, तास दीड तास आधीच फोन केला होता आम्ही पोहोचतोय म्हणून. चला.
सो फायनली पोहोचलेलो आहे घरी. हे बघा आमचं पाठचं घर आहे, इकडे गाडी लावली सावलीला. ऊन बघ किती आलं.
अरे म्हटलं तुकडा टाकावा तर हे हळूच आत आले.
<laughs> बाकी बरी आहेस ना मम्मी?
होय मजेत. मग कशी दिसते बघ.
मजेत एकदम.
हा, कशी दिसते मम्मी?
<laughs> मस्त दिसतेस.
मग
बाकी राहुल कधी येणार आहे?
येणार आहे ते पण 2 दिवस.
2-3 दिवसांनी का? अच्छा.
थांब बाळा, पाणी देते.
हां. सो आता घरी पोचलो आहे. सो मम्मी जेवण बनवते. काय काय केलं जेवायला का?
मम्मी जेवण बनवते. अनिकेत माधुरी गावाकडे तुमचं स्वागत आहे.
<laughs> कामोट्याला.
अभिषेक कुलकर्णी यांच्या लग्नाचा सोहळा 2च दिवसात आहे.
येस.
लग्नासाठी मुलं गावी आलेली आहेत.
<laughs> आणि मस्त आम्ही आता जेवणार आहे. इकडे बघा मस्त मम्मीच्या चपात्या, मम्मीच्या हातच्या चपात्या,
चपाती बनवल्या, भात केलाय, दोघांनी पण केला, आमटी बनवली आहे.
भात पण केलाय. अरे बापरे, ओ my God, मस्त.
लागू का?
नाही करते मी.
और क्या चाहिए?
और क्या चाहिए, चलो.
मस्त.
आनंदी आनंद आहे, आनंदी आनंद आहे.
ठीक आहे, मिरच्या तळणार आहेस की काय?
होय गरमी आहे.
मिरच्या.
मी खरडा करते,
ठेचा करतात खरडा.
अरे वा, खरडा करणार आहे.
खरडा करणार आहे.
जेवायला मिळणार आहे मस्त. लाईट लावा. काय होता?
पाणी द्यायचं रे.
हाय. <laughs> आमचं नवीन घर बनतंय एका, म्हणजे आमची शेतात बनवतोय घर, नवीन घर आमचं. हे जुनं घर आहे, हे आम्ही काहीच तसंच ठेवलंय, नवीन घर बनतंय. सो तिकडे पण आपण जाणार आहोत शेतामध्ये, इकडून 5 मिनिटावरच आहे. भेटूया तिकडे जाऊन.
पप्पा घेऊन येतात.
जेवायला वाढतंय आता माधुरी आणि मम्मी.
ही कलर आहे.
नवीन घराचं काम होतंय, तिकडे कामगारांना सरबत घेऊन चाललेत पप्पा.
निघाले असतील, वाटत असतील.
जेवण आलेलं आहे बघा मस्त ताटात, चपाती, कांदा, कांदा कापलाय, टोमॅटर, खरडा, फ्लॉवर, डाळ, ताक.
मी पण दोन नाही खाणार, पण घेतले.
मस्त जेवलो पोट भरून.
आम्ही लई जेवलो बाबा मी तर.
कसं झालं जेवण?
भरपूर जेवलो. आईंच्या हातचं मस्त टेस्टी जेवण असतं.
झकास.
<laughs> खरंच भारी जेवण झालेलं आहे.
झकास खरंच.
नंबर 1.
खरडा खरडा, तुरीची आमटी ती मस्त आणि फ्लावर पण मस्त.
नंबर 1. <laughs> चुम्मा जेवण होतं, एकदम भारी होतं.
चम्मा जेवण.
सो चला आता आता आम्ही नवऱ्या मुलाच्या घरी चाललोय, तिकडे थोडंसं राऊंड मारून येतो. आणि अरे चल ना, तुला आहे ना.
मला सोडून नाही जायचं. भांडी भांडी आवरून
हा नको.
नाही नाही, मग एक काम करतो आम्ही, इकडे जाऊन येतो घर बघून.
हा, शेतात जाऊ.
ओके, मी आणि बबल्या जाऊन येतो.
गो शेत में गो.
बबल्या let's go. रखरखत ऊन आहे एकदम आणि इकडे कपडे 2 मिनिटं सुकतात भाई, एक नंबर. सो चला आता चाललोय आम्ही नवीन घराकडे, तिकडे बांधकाम चाललंय. सो सगळेच चाललोय, पप्पा, मम्मी, माधुरी, बबल्या. सो बघा हे आहे बेसिकली. काय बोलताय? बरं आहे बरं आहे. <laughs> आला तो, आला आला फोटोमध्ये.
जोडी.
ए नाव काय तुझं?
हे आमचं पिल्लू आहे, पिल्लू आहे की नाही पिल्लू?
नाव काय तुझं नाव?
हो ते घराचं बनवलेलं आहे की नाही घरात, ते फोटो दाखवलंच नाही पोराचं.
सो इकडे बघा, तिकडे कामगार बसलेत आणि इकडे 2 BHK होणार आहे बेसिकली. ह्या बेसिकली आमचं शेत होतं, तिकडे फ्रंटलाच इकडे घर बनतं आणि हा मेन रोड आहे.
आणि विहीर कुठे?
आम्ही विहीर तिकडे आहे पुढे, हां 5 मिनिटावरच आहे,
तिकडे आहे का? चला जाऊन.
आणि इथे बँड कुठे आहे?
जाऊन येऊ.
बँड ला काढलंय ना तुम्ही?
कसलं पण
पाईपलाईन
जायचं विहिरीकडे?
चला.
हा पाईपलाईन इकडं आहे ते आपल्या विहिरीची.
तिकडे
इथेच आहे ना?
इथं इथं
हे काय तळ केलं तिथं पाण्याचं.
हा हा हा.
काय बोलताय?
हे ते पाणी साठवाय कसं केलंय
पाणी
इथून
इकडे इकडे इकडे
साठवलं.
नका जाऊ, इथून नका जाऊ.
इकडे इकडे इकडे.
वरण.
अच्छा, हे पाणी साठवले कामासाठी का?
ते काय खोदून नाही काढलंय.
कामासाठी,
पाणी पाणी साठव कामासाठी.
खोदूनच की असं जेसीबी काढून
कामासाठी पाणी साठवलं इकडे.
नाही नाही, खड्ड्यातनं पाणी नाही आलंय ना, ते साचवलेलं आहे.
ते कागद, पाण्याचं कागद आहे ते तळ्यासारखं गेलं.
हो, इकडे आपलं चेंबर आहे, इकडे विहिरीचं पाणी येतं पाईपलाईन, आणि हेच पाईपलाईन आहे ना आपल्या तिथल्या जुन्या घरापर्यंत पण आहे.
हा.
बबल्या, मी, पप्पा बघा पाठी येत आहेत. तर सगळे चालू आहे आम्ही विहीर पाहायला आमची. इकडे चिंचेचं झाड बघा किती मोठं आहे. तिकडे आम्ही लहानपणी चिंचा वगैरे म्हणजे पोहून यायचो आणि चिंचा खायचो या झाडाखाली येऊन दुपारी भर ऊन आता.
चिंचा लागल्या असतील का?
आणि इकडे बघा पाठी डोंगर आहे, डोंगरच डोंगर सगळीकडे. सो चला आता विहीर बघायला चाललोय, भर उन्हात विहीर बघायला चाललोय.
नसतील. <laughs> डुबक्या मारा आता त्याच्यात.
<laughs> बबल्याला बघायची होती म्हणून मी घेऊन चाललोय, त्याला बघायची होती.
नाही ये तिकडून. हा
अरे सावली पडली की मस्त वाटतं,
हा, सावली पडली पाहिजे छान.
है ना?
हो,
काय बाबा बरोबर ना, सावली पडल्यावर चांगलं वाटतं.
सावली मस्त वाटते आता, मस्त वाटते, कूल.
इकडे डोंगरावरती पवन चक्की आहेत सगळीकडे.
आणि इकडून खाली जाऊन आमची विहीर आहे. हे बघा, हे आमचं शेत आहे. ला बेबीची पट्टी बोलतो आम्ही. एक मोटर आमची इकडे.
उडी मारतोस काय बाबू?
आणि ही आमची विहीर कशी आहे बाबल्या?
पोहण्यासारखी नाही पण चांगली आहे.
<laughs> हा?
चांगली आहे. पावसाळ्यात तेवढी येते.
आणि ही
हा का?
पावसाळ्याचं पण ते वाईट नाही निशाण दिसते ना, इथेपर्यंत भरतो.
हा हा. ते तेवढी बरं.
आता पाणी कमी आहे पण
पाणी भरपूरच कमी आहे. उन्हाळ्यामध्ये कमी होतं, पण पावसाळ्यामध्ये त्या व्हाईट निशाणीपर्यंत भरतं.
ते पण शेत आहे ना बाबा, हे ते की पुढे आहे?
हेच आपलं शेत आहे, हेच आहे, हेच.
हेच आहे ना, हे बघ, हे पण आमचं शेत आहे.
हे करंजाचं हे मोहर असतो का नाही, मोहर
फुलाचं ते काँग्रेस काँग्रेस सारखं.
कसं पडलंय हे?
नाही, करंजाच आहे हे, करंज आहे,
करंजा म्हणजे
करंजाचं झाड.
करंजाचं झाड
करंजा.
हे असते ना इथं, असं करंज असतात. याचा मोहर पडलाय.
आईला हे नाही माहिती मला कोणतं झाड आहे
त्याच्या आतमध्ये असतं ना, त्या मोहर पडला.
ते. काळ्या काळ्या बिया हेच ना ना काळ्या काळ्या बिया
बाबल्याला माहित असेल.
मला नाही माहित.
आहेत त्याच्यात, गोल गोल ना.
हा, मी पहिल्यांदा बघितले.
करंज नसते.
या आतमध्ये बी असतात ते असे.
नाही, मी पण पहिल्यांदा बघितलं.
हे दुकानात विकत घेतात हे असे किराणा.
किडनी बीन्स सारखं ते
हे करंजाचं तेल काढतात त्याचं.
बी सारखं दिसतंय ते.
कशाला ते उपयोगी येते ते.
पहिल्यांदाच बघितले.
पहिल्यांदा भेटलं.
मी पण पहिल्यांदा बघितलं. असं वायाला गेले आणि उपयोगाला येतं की एवढं.
इकडे देव आहेत, देव मानतात इकडे. तर मंडळी, गावची ती विहीर बघून आणि पाणी बघून जुन्या आठवणी जाग्या झाल्या. तर कसा वाटला हा व्लॉग तुम्हाला? आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि नेक्स्ट व्लॉग बघायला विसरू नका. नेक्स्ट व्लॉगला आपण जाणार आहोत नवरदेवाच्या घरी आणि भरपूर सारी मजा करणार आहोत. सो स्टे ट्यून्ड. तोपर्यंत जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया लवकरच.